नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मिसळपाव रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले साहित्य काय घेतलंय ते दाखवते. खडे मसाले घेतलेले आहे, धने, शहाजिरं, लवंग, वेलची घेतलेली आहे, मिरी आणि दालचिनीचा तुकडा, खोबरं घेतलेले आहे, तीळ, अद्रक, लसूण, कढीपत्ता, एक बारीक कट केलेला कांदा आणि हा उभा कट केलेला आहे, टोमॅटो उभा कट केलेला आहे, कोथिंबीर आणि मोड आलेली मटकी आहे. मटकीचे मोड घरीच आणलेली होती मी. कढई गरम करून घेतली, तेल पण गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडले की त्यामध्ये जिरे टाकून घेणार आहे. जिरे तडतडले त्यामध्ये कढीपत्ता टाकते आणि कढीपत्ता पण झालाय फ्राय होऊन. आता कांदा टाकते आणि कांद्याला पण फ्राय करून घेते. कांदा फ्राय झालाय, त्याच्यामध्ये आता हळद टाकते थोडीशी. आता मटकी टाकून घेऊ. मटकी परत स्वच्छ धुवून घेतली होती मी आणि चांगलं मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता पाणी टाकून घेणार आहे. जेवढं पाणी मी कमीच टाकणार आहे, म्हणजे की सुकी बनवणार आहे. आपण याच्यामध्ये जास्त पाणी टाकू शकतो आणि नंतर ते रशाला पण वापरू शकतो, पण मी कमीच टाकणार आहे. टेस्ट छान येते आणि सर्व पाणी आटून घेणार आहे. थोडा वेळ झाला होता. आता आपण बघू की आपली मटकी शिजली आहे का, पाणी आटलं आहे का ते चेक करू.
बघा, पाणी आटलेलं आहे. सुकी मटकी आता आपली बनवून तयार आहे. आता आपण मसाला भाजायला तयार करू. सर्वात पहिले पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये खडे मसाले टाकलेत आणि ते भाजून घेणार आहे. कमी गॅसवरच भाजायचे म्हणजे करपत नाहीत. मोठ्या गॅसवर करपतात सर्व मसाले आणि मग भाजीला करपट अशी चव येते. याच्यामध्ये तीळ टाकून घेते आणि दोन्ही सोबत भाजून घेते. दोन्ही भाजून झाले बघू शकता. आता प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये खोबरं पण भाजून घेते. खोबरं पण चांगलं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान खरपूस खोबरं भाजलेलं आहे. आता खोबरं पण काढून घेते. खोबरं काढून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण एक चम्मच तेल टाकून घेणार आहे आणि जो उभा कट केलेला कांदा आहे तो यामध्ये टाकून त्याला फ्राय करून घेऊ. कांदा फ्राय झाला आहे बघू शकता. त्याच्यामध्येच आता अद्रक आणि लसूण टाकून तो थोडा फ्राय करून घेऊ. अद्रक आणि लसूण फ्राय झाला होता तो मी काढून घेतलेला आहे आणि त्याच पॅनमध्ये टोमॅटो जो उभं कट करून घेतलं होतं त्याला भाजून घ्यायचं आहे. आपण भाजून नाही घेतलं आणि डायरेक्ट भाजीला घातलं तरी चालतं, पण असं भाजून जर का घातलं तर खूप मिसळ पावला चव छान येते एकदम. एकदा नक्की करून बघा. आता जो हा सुका मसाला आहे पहिले तो मिक्सरला आपण फिरून घेणार आहे. बघा, फिरून घेतला आहे मी सुका आणि नंतर टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कांदा, कोथिंबीर टाकून बारीक वाटण करून घेऊ. बघा, बारीक वाटण करून घेतलेलं आहे मी. आता आपण बनवून घेऊया. कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल टाकले, तेल पण गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता जिरे टाकून घेते.
जिरे तडतडलेत बघू शकता. आता कांदा टाकून घेऊया. आता या स्टेजला मी टोमॅटो नाही टाकणार, कारण टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. त्याच्यामुळं तुम्ही जर का टोमॅटो भाजून नाही वाटला तर या ठिकाणी टोमॅटो पण टाकायचा. कढीपत्ता पण टाकून घेते. त्याच्यामध्ये हळद टाकून घेते 1 चम्मच. गरम मसाला टाकला 1 चम्मच. हा छोटा चम्मच आहे मसाल्याच्या डब्यामधला. आणि मिरची पावडर 1 चम्मच टाकली. अजून थोडीशी 1 चम्मच टाकते. आपल्या तिखटनुसार आपण मिरची पावडर टाकायचं. कांदा लसूण मसाला टाकला आहे बघू शकता. आता मिसळ मसाला पण टाकून घे. मिसळ मसाला थोडासा शिल्लक टाकायचा, म्हणजे की मिसळला चांगली चव येते, सॉरी. आता हे सर्व कोरडे मसाले फ्राय झाले आहेत बघू शकता. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. आणि जे वाटण केलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेते. वाटण टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला एक जीव. बघा किती छान परतून घेतला आहे मसाला. असा छान परतून घ्यायचा. तेल सुटलेलं आहे छान बघू शकता. त्या साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे मिसळ बनवायला. मसाला आपला ग्रेव्ही बघा किती छान दिसत आहे. आता थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये गरम पाणीच आहे. बघा आपली ग्रेव्ही किती छान बनवून तयार झाली आहे. बघू शकता तेल पण किती छान सुटलेलं आहे.
आता गरम पाणी आहे ते टाकून घेते. आपल्याला किती बनवायचा आहे रस्सा त्याच्यानुसार बनवून घ्यायचा. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. अजून टाकून घेते मी. जेवढं गरम केलं होतं तेवढं मी सर्व पाणी टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपण मोठ्या गॅसवर याला उकळी काढून घेणार आहे. 2 जणांचीच पावभाजी बनवलेली आहे मी, त्याच्यामुळे सर्व साहित्य कमी कमी आहे. आपल्याला जास्त बनवायचे असेल तर क्वांटिटी जास्त जास्त घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. परत एकदा फिरून घेते आणि मोठा गॅसच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरच उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. छान उकळती भाजी बघू शकता, मोठ्या गॅसच ठेवलेला आहे. छान उकळून घ्यायची म्हणजे चव पण छानच येईल. छान उकळलेली आहे बघू शकता. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर थोडा वेळ होऊ द्यायची. बघा मंद आचेवर मी होऊ दिली होती. किती छान कट आलेला आहे बघू शकता. किती छान बनवून तयार आहे आपली मिसळ रेसिपी बघू शकता. मिसळ रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का मिसळ रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ पण करा.